महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव शहरासह नाशिक जिल्हा हादरला;डोंगराळे येथे मन सुन्न करणारी घटना, चिमुकलीवर अत्याचार करून खून, आरोपी अटकेत, जनतेत संतापाची लाट. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. संपूर्ण मालेगाव शहर हादरले. या अमानवी कृत्यामुळे परिसरात भीतीचे, संतापाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांपासून ते नातेवाईकांपर्यंत सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. घटना समजताच मुलीच्या नातेवाईकांसह शेकडो संतप्त नागरिकांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात मोठी गर्दी केली. अत्याचार करणाऱ्या नराधमाला तात्काळ फाशी द्या अशी जोरदार मागणी करत नागरिकांनी आक्रोश केला. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांना मोठा बंदोबस्त तैनात करावा लागला. दरम्यान मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी धाव घेऊन प्राथमिक तपास सुरू केला. तपासादरम्यान विजय खैरनार नावाच्या संशयिताला ताब्यात घेण्यात आले असून पुढील चौकशी सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. आरोपीची कसून चौकशी करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. मयत मुलीचे मामा, वडील, आत्या व इतर नातेवाईकांनी या प्रकरणाबाबत हृदय पिळवटून टाकणारी माहिती सांगताना अश्रू ढाळले. घरातील निरागस मुलीला अशा प्रकारे गमवावे लागणे ही कुटुंबासाठी मोठी शोकांतिका असल्याचे त्यांनी सांगितले. या अत्यंत गंभीर प्रकरणामुळे डोंगराळे परिसरात भीती आणि संताप वाढला असून गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाने त्वरित कठोर पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. आगामी काळात या प्रकरणाचा तपास वेगाने होऊन कठोर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळेल अशी नागरिकांची अपेक्षा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू.
पब्लिकच्या हवाले
आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच
आमच्या हवाले करणार.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
करणार नाही. घ्या तुम्ही कशी झालेली त्यांची. आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस, काहीच नको पाहिजे.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त.
हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी ती, जास्त बी मोठी नाही.
लहानाची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
भाचींची मुलगी आमची नात आहे, आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी, साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या बस. आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय, फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
माझ्या मामांची मुलगी होती ती. साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे. आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही कोणाची.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही, बस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.